महासैनिक दरबार हॉल इथं आज कोल्हापुरातील 400 महिलांना पिंक रिक्षाचं आणि रुपे कार्ड वितरण करण्यात आलंय. या प्रसंगी जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर, वैद्यकीय मंत्री हसन मुश्रीफ तसंच मंत्री आदिती तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा वितरण सोहळा पार पडला. महिलांची उन्नती साधत त्यांना सामाजिक प्रतिष्ठा मिळवून देण्यासाठी पिंक ई-रिक्षा योजनेच्या धर्तीवर महिला व बालविकास विभागाच्या योजना अधिक आधुनिक व नाविन्यपूर्ण पद्धतीनं राबवणं आवश्यक आहे. याच दृष्टीनं महिलांच्या विकासाबरोबरच त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यासाठी जिल्हा वार्षिक योजनेतील 3% निधीतून महिलांच्या नाविन्यपूर्ण उद्योग निर्मितीला चालना देण्याबाबत निर्णय घेण्यात येईल, अशी ग्वाही राज्याचे सार्वजनिक आरोग्य मंत्री तथा कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिली. महिला व बालविकास विभागाच्या वतीनं महासैनिक दरबार हॉल इथं महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते पिंक ई-रिक्षा व रुपे कार्डचे वितरण करण्यात आलं. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून त्या बोलत होत्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, तर खासदार शाहू महाराज छत्रपती, माजी आमदार राजेश पाटील, महिला व बालविकास विभागाच्या आयुक्त नयना गुंडे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, कायनेटिक कंपनीचे विक्री विभागाचे उपाध्यक्ष जोएल जॉर्ज, फायनान्स विभागाचे उपाध्यक्ष अग्रदीप रॉय आदी प्रमुख उपस्थित होते. पालकमंत्री आबिटकर म्हणाले की महिला व बालविकास विभागाच्या वतीनं महिलांच्या सक्षमीकरणासाठी विविध योजना राबवण्यात येत आहेत. मंत्री आदिती तटकरे यांच्या मार्गदर्शनाखाली महिला कल्याणासाठी अनेक निर्णय घेण्यात येत असून सामाजिक संस्थातील समुपदेशकांचा पगारवाढ, संरक्षण आणि अधिकाऱ्यांचा पगारवाढ तसेच बालसंगोपन योजनेतील लाभार्थ्यांना वेळेत निधी वितरित होण्यासाठी प्रयत्न व्हावेत. महिला व बालविकास विभागाबरोबरच महिला आर्थिक विकास महामंडळाच्या वतीनं महिलांना आर्थिकदृष्ट्या बळकट करण्यासाठी महत्त्वपूर्ण काम होत आहे. या विभागाबरोबरच माविमचे काम अधिक गतिमान करण्यासाठी सर्वजण मिळून प्रयत्न करूया, असे सांगून महिलांनी लोणची, पापड उद्योगाबरोबरच नाविन्यपूर्ण उद्योग निर्मितीवर भर द्यावा, असं आवाहन त्यांनी केलं.